जी घटनाबाह्य सरकार आहे, जी घटनाबाह्य सरकार आहे, पण कोणासोबत उभं राहायचं, पण कोणासोबत उभं राहायचं, तिथे उभं राहण्याचं माझं मन नव्हतं, हे मी तुम्हाला कॅन्डिडली सांगतो.
आज विधिमंडळात सर्व आमदारांचं फोटो सेशन पार पडलं. पण या फोटो सेशनला ठाकरे गटाचे आमदार aaditya thackeray आलेच नाहीत. पण aaditya thackeray या फोटो सेशनला का आले नाहीत याचं कारण समोर आलंय. खुद्द aaditya thackeray यांनी याबद्दल कारण सांगितलंय.
मन नव्हतं, खरं सांगतो मी, मन नव्हतं. फोटो सेशन जेव्हा माझं पहिलं होतं तेव्हा होतो मी. अर्थात आमदार असण्याचं एक वेगळं सौभाग्य असतं आणि ते मी माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी, माझ्या हिंदुस्थानासाठी मी लढत असेन आणि लढत राहीनच. पण सगळ्याच आपण पाहतोय की आज पुढच्या रांगेत जी घटनाबाह्य सरकार आहे तिथे जाण्याचं माझं तेवढं मन नव्हतं. ज्या काही लोकांनी सरकार महाराष्ट्रद्रोही बसवलं आमच्या राज्यावर, तिथे उभं राहण्याचं माझं मन नव्हतं, हे मी तुम्हाला कॅन्डिडली सांगतो.
परंतु विरोधकांनी मात्र टीका केली आहे की आदित्य ठाकरेंना मागच्या लाईनमध्ये उभं राहावं लागेल म्हणून ते आले नाहीत. आणि
मला कुठेही उभं करा, माझा पहिला फोटो पण जो होता जिथे माझे स्वतःचे वडील मुख्यमंत्री होते तेव्हा पण मी शेवटच्याच लाईनमध्ये होतो. लाईनीचं मला काही, कुठेही तुम्ही उभं करा, मला काही त्रास नसतो. पण कोणासोबत उभं राहायचं, माझे बाकीचे सहकारी आहेत जे आमच्यासोबत प्रामाणिक, महाराष्ट्रासोबत प्रामाणिक राहिले, त्यांच्यासोबत मी उभं राहीन. पण ज्यांनी वेदांता फॉक्सकॉन महाराष्ट्रातून पळवला, एअरबस टाटा महाराष्ट्रातून पळवलं, ह्यांच्यासोबत उभं राहणं मला बरं नाही वाटत आणि म्हणून मी आलो नाही.
Bureau report, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.